तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अकोल्यात वंदे भारत ट्रेनचा स्वागत सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पण हा सोहळा प्रवाशांचा होता की भाजप नेत्यांचा, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. अजनी ते पुणे धावणारी वंदे भारत ट्रेन जेव्हा अकोला स्थानकावर दाखल झाली तेव्हा रेल्वे प्लॅटफॉर्मचं रूपांतर निवडणुकीच्या प्रचार मंचात झाले. खासदार, आमदार आणि भाजप पदाधिकाऱ्यांचा मोठा ताफा फुलांच्या गुच्छांसह कॅमेऱ्यासमोर स्मितहास्य देत फोटो सेशनमध्ये मग्न होता. प्रवाशांना ट्रेनच्या वेळापत्रकात सुधारणा होणार का, तिकीट दर कमी होणार का, स्थानक स्वच्छ आणि सोयीस्कर होणार का, या प्रश्नांकडे मात्र पूर्णतः दुर्लक्ष. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे, रेल्वेच्या खऱ्या समस्या जशाच्या तशाच आहेत. महागडे तिकीट, उशिरा धावणाऱ्या गाड्या आणि घाणेरडं स्थानक. पण नेत्यांना फक्त कॅमेऱ्याच्या फ्लॅशमध्ये चमकायचंय. आर पी एफ आणि जी आर पीचा मोठा फौजफाटा नेत्यांच्या सुरक्षेत गुंतलेला असताना प्रवाशांना तिकीट काउंटर आणि प्लॅटफॉर्मवरील त्रास स्वतःचा स्वतः सहन करावा लागलाय. आणि म्हणूनच प्रश्न विचारला जातोय, वंदे भारत ट्रेन आहे की वंदे प्रचार एक्सप्रेस? प्रवास जनता करते, पण सुरख्यांमधील सफर मात्र नेत्यांचीच. तर या वंदे भारत ट्रेनचे भाडे शेगाव ते पुणे साधी खुर्ची सतराशे पंच्याण्णव तर व्ही आय पी खुर्चीचे भाडे एकतीसशे पन्नास रुपये आहे. त्यामुळे ही ट्रेन सर्वसामान्य गरिबांची आहे का श्रीमंतांचीच, असा सवाल सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. M C N news मराठीकरिता मोहम्मद जुनैद, अकोला.
अकोला में अ, वंदे भारत अ, ट्रेन का आगमन होने जा रहा है कुछ देर में. स्वागत समारोह के लिए सब लोग यहाँ खड़े हैं. आपको क्या लगता है इसमें?
इसमें कैसा है, जो साधारण लोग हैं इनके तो इनके उसमें सुविधा कुछ भी नहीं दिखती है. इसमें सब जो लखपति लोग हैं, जो ये हाई फाई लोग हैं, मंत्री लोग हैं, सब इनकी सु, इनकी सुविधा के लिए बनाई हुई है ये. आम जो इसकी टिकट भी रखी हुई है, तो इसकी टिकट जो है तो आम लोगों के लिए बहुत ये है ना, वो भर नहीं सकते ना उतने पैसे, कहाँ से भरेंगे वो? ये जो वंदे मातरम चालू किया, भारत वंदे मातरम, ये जो पब्लिक के लिए कोई काम की नहीं, ये सिर्फ पैसा लूटने वाले के लिए काम की है. और यहाँ पर कैसा है, आम नागरिक अ, कम दिखते हैं और ये जो नेता लोग, नेता मंडली है, यही बहुत दिखती है.
हाँ.
क्यों वो कैसा है, यहाँ आम नागरिक बहुत कम दिख रही है और जो नेता लोग है इनकी गर्दी ज़्यादा हो रही है, आम नागरिक एकदम कम है.